तर मंडळी, आपण आज आलो होतो पनवेल फिश मार्केटला. आज रविवार होता, सो आपण बघत होतो मच्छी आणि आपल्या नजरेत पडली एवढी मोठी घोळ. तर तुम्ही बघू शकता माझ्या हाता एवढी घोळ आहे ही आणि आपल्याला ही बेस्ट डीलमध्ये भेटलेली आहे. सो आपण कसलाही विचार न करता ही घेऊन चाललो आहे घरी आजच्या रेसिपी. नमस्कार मंडळी, चवदार सफर या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आपण आज बनवतो आहे एक इंटरेस्टिंग गोष्ट. आज मार्केटला गेलो होतो तर मार्केटला घोळ भेटली, तर आपण घोळ घेऊन आलो आहे, घोळ मासा. इकडे आपण आज बनवतो आहे घोळ माशाचं कालवण आणि घोळ मासा फ्राय. सो खूप सारा मासा होता, तो आपण अर्धा फ्रीजला ठेवून दिला नंतरच्या यूजसाठी. सो आपण ह्यातलं आज थोडं बनवून घेऊया. सो त्यासाठी काय काय लागणार आहे, आपल्याला लागणार आहे मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर. ह्याचं आपण हिरवं वाटण बनवून घेतलं आहे इकडे. सो ते वाटण घेणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे आगरी कोळी लाल मसाला, हळद, मीठ, थोडंसं आमसूर, कोकम घेतलेत आणि इकडे आहे भाजलेलं खोबरं. सो आपण बघूया कशी करतोय आपण रेसिपी. सर्वप्रथम आपण इकडे फिश फ्रायसाठी ह्याला मॅरिनेशन करून घेऊया आणि नंतर मग कालवणाची रेसिपी बघू. सो आई काय टाकतेस पहिला?
प्रथम मीठ.
ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. व्यवस्थित मीठ लावून घ्या. त्याच्यावर टाकूया आपण हळद, लगेच हिरवं वाटण, आलं, मिरची, कोथिंबीर आणि लसूण ह्याचं हिरवं वाटण करून घेतलं आहे आपण. ते हिरवं वाटण लावून घेऊया, त्यांनी फ्राय फिशला चव येईल अजून. त्याच्यामध्ये आपण टाकूया हळद. घोळ मासा हा खूप रेअर आणि one of the expensive fish आहे. सो तुम्हाला कधी मार्केटमध्ये भेटला तर ती संधी चुकवू नका, नक्की बाय करा आणि खाऊन बघा कशी चव लागते. त्यामुळे आपण टाकूया आपला लाल मसाला, आगरी कोळी मसाला.
सो ह्याच्यामध्ये आपण थोडं आंबटपणा येण्यासाठी टाकतो आहे चिंचेचा कोळ आईने करून ठेवलेला आहे, त्याला चिंचेचा कोळ आपण टाकतो आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये कोकम भिजवून त्याचा रसही टाकू शकता, अदरवाईज मार्केटमध्ये आगळ अवेलेबल असतं, आगळ पण तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता कोकमाचं. सो थोडी त्याला टेस्ट येते आणि दोन्ही नसेल तर तुम्ही याच्यामध्ये लिंबू पिळू शकता. सो आपलं मॅरिनेशन झालेलं आहे इकडे. सो आपण ह्याला थोडं आपलं कालवण होईपर्यंत साईडला ठेवून देऊ आणि आता आपण वळूया आपल्या मेन रेसिपीकडे, जी आहे घोळीचं कालवण. खूप तापत ठेवलं गॅसवर, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेतो आहे. 3 स्पून तेल टाकलं आहे. तेल तापत आलं का आपण त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकूया ठेचून. तर आपलं तेल गरम झालं इकडे, आपण त्याच्यामध्ये लसूण 3-4 पाकळ्या ठेचून टाकतोय तेलावर. तर आपलं लसूण गोल्डन झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण वाटण केलं होतं आलं, मिरची, कोथिंबीर, लसूण आणि खोबरं, ह्याचं सगळ्यांचं मिक्स करून आपण वाटण केलं आहे. तर आपण आलं, मिरची, कोथिंबीर, लसूण ह्याचं जे वाटण केलं होतं आणि खोबरं ह्याचं जे वाटण केलं होतं ते आपण लसणाच्या तेलावर भाजून घेऊया. त्यामध्ये आपण टाकूया थोडीशी हळद, लाल मसाला, आगरी कोळी मसाला 4 चमचे. तुम्हाला जसं कालवण पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. मग आमच्याकडे झणझणीत खायची सवय आहे, सो आम्ही 4 चमचे मसाला घेतला आहे.
सगळा मसाला मिक्स करून तेलावर भाजून घ्या. इकडून भाजून झालं आहे, याला मस्त तेल सुटलेलं आहे. तेल सुटेपर्यंत तुम्ही वेट करा. त्यानंतर त्याच्यामध्ये जे आपले मच्छीचे पीस असतील ते टाकून घ्या. ही रेसिपी तुम्ही बाकी फिशसाठी पण वापरू शकता. हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया, जेणेकरून तुमच्या मच्छीला सगळा तो मसाला लागून जाईल. आता आपण यामध्ये पाणी ॲड करून घेऊ. जे आपलं खोबऱ्याचं वाटणाचं पाणी होतं त्यात आपण पाणी ॲड करून धुवून तेच याच्यामध्ये ॲड केलं आहे. सर्व कालवण व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यामध्ये आपण टाकूया चवीपुरती मीठ. आणि मस्तपैकी झाकून उकळ काढून घेऊया एक कालवणाची. आपल्या कालवणाला इकडे उकळ आलेला आहे आणि मस्त बघू शकता तुम्ही कसा तवंग वर तरंगतोय. आता आपण त्याच्यामध्ये थोडं आंबट आमसूर घालून घेऊ आणि कालवणाला थोडा आंबटपणा येईल. तुमच्याकडे उन्हाळ्याचा सीझन असेल, कैरी असेल घरात, तर तुम्ही कैरीसुद्धा टाकू शकता. One of the best amsur. So आपण ह्याला झाकून ह्याच्यावर कोथिंबीर पेरूया आणि झाकून शिजून देऊ.
शिजायला. हे काय?
तर आपण कालवण ह्या गॅसवर शिफ्ट केलेलं आहे. इकडे शिजतंय. आपण आता मॅरिनेट केलेलं फिश फ्राय करून घेऊया. सो तव्यामध्ये आपण तेल टाकून तेल गरम करून घेऊ.
तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण लसूण ठेचून टाकतोय. आपण फिश ॲड करून घेऊ तेलावर. तर येत आहे ना जेवायला. आता आपली एक साईड झाली असेल, आपण आता उलटून घेऊया तुकडी. दोन्ही साईडनी मस्त त्याला शॅलो फ्राय करूया. वा वा, सुगंध. तर दोन्ही साईडनी तुम्ही फ्राय करून घेऊया, मग बघूया. इकडे आपलं कालवणालाही चांगला उकळ आला आहे. आपण थोड्या टाईमनी गॅस बंद करून सर्व करूया. तर मंडळी, आपला घोळीचं कालवण घोळ फ्राय तयार आहे. आपण त्यासोबत सर्व केलं आहे राईस आणि ज्वारीची भाकरी. सो तुम्ही पण घरी नक्की या रेसिपीनी ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर करा आणि don't forget to subscribe. Thank you.